ahmednagar शहरातील न्यू आर्ट्स कॉलेज ते अप्पूहत्ती चौकापर्यंतच्या सुरू असलेल्या रस्ता पॅचिंग कामाची आमदार Sangram jagtap तसेच मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी पाहणी केली आहे. ahmednagar शहर खड्डेमुक्त करण्याचं काम सध्या सुरू असून रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता असते. यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू असून शहरातील बहुतांश भागात रस्ता काँक्रिटीकरणाची कामं पूर्ण झाली आहे. यात टिळक रोड, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील रस्ता तसेच परमपूज्य आनंदऋषीजी महाराज मार्ग, स्वस्तिक चौक, कोठी रस्ता, Balikashram road, Kedgaon link road, Solapur road, Kanademala, C S R D कॉलेजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करण्याची कामं मार्गी लावली आहे. यांसह विविध भागातील कॉलनी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, डांबरीकरणाची कामं देखील पूर्ण झाली आहे. एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते माळीवाडा वेशीपर्यंतच्या शिवजयंती मार्गावरील रस्ता काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू होणार आहे. Delhi gate, new arts college, पत्रकार चौक हा रस्ता सावेडी उपनगराला जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न निर्माण झालाय. या खड्ड्यांमुळे नागरिकांना प्रवास करताना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. यासाठी मनपाच्या माध्यमातून या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलंय. या रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्यासाठी राज्य शासनाकडे निधीसाठी पाठपुरावा सुरू असून निधी प्राप्त होताच दोन्ही बाजूने आरसीसी गटार, फुटपाथ आणि काँक्रिटीकरणाचा दर्जेदार रस्ता निर्माण करू, अशी माहिती आमदार Sangram jagtap यांनी दिली. ahmednagar शहरातील न्यू आर्ट्स कॉलेज ते अप्पूहत्ती चौक पर्यंतच्या सुरू असलेल्या रस्ता कामाची पाहणी आमदार Sangram jagtap आणि आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केली. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे, राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रवक्ते प्राध्यापक अरविंद शिंदे, शहर अभियंता मनोज पारखे, यशवंत तोडमल, शुभम भुतारे आदी उपस्थित होते.
अप्पू हत्ती चौक ते न्यू आर्ट्स कॉलेजच्या प्रवेशद्वारापर्यंत रस्त्याचं पॅचिंगचं काम, दुरुस्तीचं काम हे महानगरपालिकेच्या हातातून घेण्यात आलेलं आहे. त्याची पाहणी आजच करण्यात आली आणि खरं तर आमचा प्रयत्न आहे की याच्यामध्ये खरं तर आता आपण जसं रस्त्यांच्या बाबतीमध्ये नियोजन करत आहोत की कॉन्क्रीट करण्याचे रस्ते खोदून कॉन्क्रीटकरण करणे, याच्यामध्ये राज्य सरकारकडे आमचा पाठपुरावा सुरू आहे की अगदी पत्रकार चौकापासून तर अगदी नेकती नापा चौकापर्यंत हा रस्ता दोन्ही बाजूने पावसाच्या पाण्याच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनेज लाईन ह्या वेगळ्या आणि ड्रेनेज लाईन ह्या वेगळ्या आणि त्याच्यामध्ये रस्ता खोदून एका लेवलमध्ये हे कॉन्क्रीटकरण करण्याचं नियोजन हे सुरू आहे. त्याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत, पण त्याच्यामध्ये मोठी निधीची फार मोठी तरतूद ही खरं तर असल्या कारणानं तो रस्ता होऊ शकला नाही. पण निश्चित आता आपण जर पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून माळीवाडा वेशीपर्यंत, त्याचप्रकारे टिळक रोड, आनंदधाम रोड, कोठी ते यश पॅलेस रोड, त्याचप्रकारे केडगाव देवीचा रस्ता असेल किंवा त्याच्यामध्ये बालिकाश्रम रस्ता असेल, हे रस्ते ज्या धर्तीवरती झालेले आहेत तर त्याच धर्तीवरती हा रस्ता देखील करायचा, त्याच्याकरता राज्य सरकारकडे देखील आमचा पाठपुरावा सुरू आहे. आणि येत्या काळामध्ये आपल्याला एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी देखील त्या रस्त्यांमध्ये अजून एक टप्प्याची भर पडणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आपला माळीवाडा वेश या ठिकाणच्या या चौकापर्यंत देखील जसा मा डॉक्टर आंबेडकर रोड झाला तर तसाच रस्ता आता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माळीवाडा वेशीपर्यंत होणार आहे. आणि त्याचं भूमिपूजन सोहळा हा एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी त्या रस्त्याचा देखील होणार आहे. तर त्याच धर्तीवरती हा रस्ता देखील झाला पाहिजे याच्याकरता आम्ही राज्य सरकारकडे आमचा पाठपुरावा सुरू आहे. कारण हा रस्ता जर आपण पाहिला तर नगरचा जो दुसरा भाग आहे तो आपली पत्रकार चौकापासून तर अगदी बोलेगावपर्यंत, तर ते सगळे लोक याच रस्त्यावरनं खरं तर या भागाकडे येत आहेत. त्यामुळं पुढच्या काळामध्ये हा टप्पा देखील आपण घेणार आहोत.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.